नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Dr Saroj Kokane from Kolhapur. विद्यार्थी मित्रांनो, आज मी तुमच्यापुढे गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज कोल्हापूरच्या विषयी अगदी डिटेल्समध्ये सांगणार आहे. तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपल्याला जर गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज कोल्हापूरला या ठिकाणी हवं असेल तर आपल्याला किती मार्क हवे आहेत, अगदी Expected कट ऑफ 2025 हा किती जाऊ शकतो, त्याच्याविषयी पण अगदी प्रत्येक कॅटेगरी वाईज मी सांगणार आहे. आणि लास्ट इयरला किती गेला होता 2024ला कट ऑफ त्या कॉलेजसाठी, तर अगदी तुम्ही स्क्रीनवरती पूर्णपणे पहा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की मी हे पूर्ण झूम करून तुम्हाला दाखवते. हे कॉलेजची बिल्डिंग अशी आहे. ह्या गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज कोल्हापूर हा कॉलेजची बिल्डिंग काढलेली आहे आणि कोड नंबर पण मी ते दिलेला आहे कॉलेजचा, 1150 हा कॉलेजचा कोड नंबर आहे. जेव्हा आपल्याला ॲडमिशन्स होतात त्यावेळेस हा कॉलेजचा कोड नंबर माहिती असणं खूप आवश्यक आहे. आणि त्याचबरोबर त्या कॉलेजचं पूर्णपणे नाव पण मी ते तुम्हाला दाखवत आहे. Rajshri Chhatrapati Shahu Maharaj Government Medical College Kolhapur असं हे पूर्णपणे त्याचं नाव आहे. आणि त्या कॉलेजची इस्टॅब्लिशमेंट आहे 2000ची, 2000 साली हे कॉलेज चालू झालेलं आहे. आणि त्या कॉलेजचा इंटेक आहे 150चा असा हा इंटेक राहिलेला आहे. आणि त्या कॉलेजचा 2024चा कट ऑफ किती गेला होता अगदी कॅटेगरी वाईज तुम्हाला मी दाखवत आहे. तुम्ही ते स्क्रीनवरती पाहू शकता, मी झूम करून दाखवते. ओपन कॅटेगरीचा इथं कट ऑफ लास्ट इयरचा तुम्ही पाहू शकता. OBCचा आहे, SC कॅटेगरीचा आहे, ST कॅटेगरीचा आहे, VJचा आहे, NT 1, 2, 3, EWS आणि SEBC असं हे लास्ट इयरचा पूर्णपणे कॅटेगरी मी तुम्हाला कॅटेगरी वाईज पूर्णपणे कट ऑफ 2024चा कितीला गेला होता, अगदी त्या विद्यार्थ्यांचा कॉलेज मिळालेलं होतं किती मार्कावरती, ते पूर्णपणे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि यावर्षी Expected कट ऑफ 2025 हा किती जाऊ शकतो, तर प्रत्येक विद्यार्थ्यांनी पालकांनी तुम्ही पहा, म्हणजे तुम्हाला पूर्णपणे लक्षात येईल की आपापल्या कॅटेगरीनुसार पहा, म्हणजे लक्षात येईल की यावर्षी आपल्याला ॲडमिशन हवं असेल तर किती मार्क पाहिजेत. तर ओपन कॅटेगरीचा कट ऑफ ही 555पर्यंत ज्या विद्यार्थ्याला येत असतील, 500 to 555 असं येत असेल तरीसुद्धा त्या विद्यार्थ्याला तिथे ते कॉलेज मिळणार आहे. आणि OBCच्या विद्यार्थ्यांसाठी सुद्धा 550 असं येत असेल तरीसुद्धा त्या विद्यार्थ्याला तिथे ॲडमिशन मिळणार आहे. आणि SC कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 480 ते 500 ह्या दरम्यान जर मार्क येत असेल तर तो विद्यार्थीसुद्धा तिथे 100% त्या कॉलेजला ॲडमिशन मिळणार आहे. आणि ST कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसाठी 365, VJ कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांना 505, NT 1ला 500, NT 2ला 540, NT 3ला 545, EWSला 535 आणि SEBCला 552. तर ह्याप्रमाणे अगदी पूर्णपणे आम्ही डाटा ॲनालिसिस करून हा ह्या वर्षीचा कट ऑफ किती जाऊ शकतो अगदी कॅटेगरी वाईज मी ते सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. 2025मध्ये जर विद्यार्थ्यांना आपल्याला एक कॉलेज पाहिजे असेल तर ह्या कॅटेगरीमध्ये येत असेल आणि ह्या मार्कां रेंजमध्ये ह्या कॅटेगरी प्रमाणे येत असेल तर तुम्हाला नक्कीच इथलं कोल्हापूरचं गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज भेटणार आहे, यात काही डाऊट नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, अगदी प्रत्येक कॉलेज वाईज मी कट ऑफ सांगण्याचा प्रयत्न करत आहे. तुम्ही लास्ट माझे व्हिडिओ काढून पाहिले तरी पण तुम्हाला लक्षात येईल की Government Medical College Satara, Government Medical College Parbhani, RK Dhamani असे बरेच कॉलेजेस आहेत की प्रत्येक कॉलेजचा मी अगदी Expected कट ऑफ सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. जर व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा. गरजूंना पण हा व्हिडिओ सेंड करा, त्यांना ह्याची पूर्णपणे कल्पना येईल. आणि ओके मित्रांनो, ऑल the best. Jai Hind, Jai Maharashtra. Thank you.